ए, कुठे जातो तू सलून मध्ये? इथेच येतो का? कशी असतं सर्व्हिस यांची? सेक्सी. ए, क्या बोला तू? <laughs> यो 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 ए खंदिरीचे माझे वेताले देवा, कोल्यांचे माझे वेताले देवा, देवा हो देवा, अशी देवाने केली कला, किल्ला शिवान बांधियला, चारी बाजूला पाणी निला, काय सांगू देवाची लीला. का जिथं जिथं प्रीवेडिंग शूटला जातान तिथं तिथं कपल्स लोक एक एक दोन दोन दिवस वस्तीला राहतात. असं मी नाही बोलत, असं काका बोलतो. बघा काकाची थोडीशी तुम्ही फॅमिली, आपले फॅन्स आलेले आहेत आपल्याला भेटायला. बाकी ते रिक्षा घेऊन आल्या. कुठले तुम्ही? पटली मला. पण बाईने डोक्यात माझी बघा टोपी घेतली. सलून मध्ये बी इतके टोपी घालते, इतकं ऊन बिन पडतंय. हा, बाहेर निघलो तर ठीक आहे. हा मा लाडू का? आणि लवकरच आम्हाला गुड न्यूज द्या लाडूची. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईच, सर्वांना ओम साई, जय साई. मम्मी पप्पांचं दर्शन घेतलं आता आणि बघा कालच शिर्डीवरून लाडू वगैरे आणलेत भरपूर, धूपवड्यांची पॅकेट पण भरपूर आणले, अगरबत्त्या वगैरे आणल्यात. 1500 रुपयाच्या नुसत्या अगरबत्त्याच आणल्यात मी. आणि चला आता मस्तपैकी एक रेडबुल पिता, थोडीशी एनर्जी तरी येईल. आणि आपला घरचे देवाने बघा मस्त धूपवरी अगरबत्ती लावले. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया आणि श्री दत्त. तर चला गाईच, आता मी चाललो अमोलच्या सलूनमध्ये. टायनी सलून माहिती असेल, डोंबिवली वेस्टला आहे. मी तिथेच जातो केसा कापायला आणि नक्की तुम्ही त्या सलूनला विजिट द्या. तर आता मी चाललो त्या सलूनमध्ये, मस्तपैकी केरिडिंग करणार आहे, फेशियल वगैरे करणार, दाढी वगैरे करणार आहे. आणि मी जातो आता सलूनमध्ये. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. तर चला गाईच, चला तर गाईच, आता गाडी चालू केली आपली, गाडी चालू केली आणि आता मी निघतो सलूनमध्ये अमोलची जायला. अमोलला बघा मस्त की दोन लाडूची पॅकेट घेतली आहेत आणि जातो आता सलूनमध्ये. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू करा. चला गाईस, तर आता आलेलो आपण वेस्टला आलोय सलूनमध्ये. अमोलचे जायचं, जायच्या अगोदर इकडे आपल्या आत्याच्या पोऱ्याचा इकडे चायचा दुकान आहे. पंढरपुरी नाही, विठुराया, विठुराया, विठुराया चाय आहे इकडे शिन. हे आमच्या आत्याचा पोऱ्या बघून जा, लगीन करायचं यंदा पुढच्या वर्षी करा ना. ए बंगला आहे आमचा रेडी. नाही, नवीन बंगला नाही आमचा, आता नवीन बंगल्याचं काम चालू. <laughs> सर जाऊ द्या. चला साईराम माऊली. काल काल आम्ही एकत्रच होतो. हे बघा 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 गाईज, नवनाथ भाऊ बघा, आपला भाऊ <laughs> कसं काम आहे. एक ब्लॉग मध्ये फेमस झाला का ना?
आम्ही नाही रे, फेमस नाही आम्ही.
फेमस नाही, मग फेमस झालास का नाही तू?
नाही, फेमस नाही व्हायचं आम्हाला. आम्ही आहे तसंच.
पण कसं आपला जेवण भारी होता का नाही 8 दिवस?
नंबर.
काम फिट.
काम फिट, लास्टच्या दिवशी फिट.
मी काय म्हणता, ए किती चहा पिते यो?
नाही रे, चहा नाही.
नाही पी का? चहा नाही पीस तू?
चहा आपला दुश्मन आहे.
मा खाला का मटन मच्छी? नाही खाल्ली? भंडारा झाल्यावरच खाशील, तोपर्यंत नाही. काम भारी आहे मग तुझा.
काम भारी, आपण तिकडे जेवलो तर केलाच तर काहीतरी कार्यक्रम.
ये सागर साई केला इकडे काल कार्यक्रम.
ते तिकडे आपल्या तिकडे जेवलोच तर केला.
चला जाता आता सलून मध्ये मस्त जरा चिकना होता ना येता. चला आत्याच्या घरी गेलेलो, आत्याला एक लाडूचा पॅकेट दिला, एक आपल्या अमोलला देऊ. टॅनिटिक सलून बघा, बाईनी बॅनर लावला, खर्च केला र बॅनर वर.
नाही रे, पहिले लावलेला आहे.
हा.
बराच टाइम झाला.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम.
जय साईराम.
जाम पाय दुखले असतील तुझे चालून चालून.
बेकार बेकार हालत खराब झाली. आमची वहिनी कुठे आहे? आज वहिनी बोलायला लागेल.
वहिनी इकडे आतमध्ये.
वहिनी आतमध्ये आहे का? वहिनी, कोमल वहिनी,
एकदम आतमध्ये.
ए कोमल वहिनी, बाबा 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 बाबा, कोमल वहिनी क भाकरी तर ना भुजीस तू? भाकरी भुजत गावरा दूर दुकानान तुझे. बाबा जोरान काम कर. ए भाकरी भुजाची मशीन आणली वाटतं आतमध्ये, दुर्वा कवरा.
जा ना, जातो आतमध्ये.
नको वास येतो जाम. हा बाकी आमच्या वहिनीचं दुकान बघा तिकडे सीन.
प्रसाद आणलाय शेटने.
हा मा लाडू का? आणि लवकरच आम्हाला गुड न्यूज द्या लाडूची. <laughs> ए बरोबर आहे का नाही?
येऊ ना बाई.
हा मा हो बरोबर आहे.
पहिले आपल्याला काम करायचं रे, थोडा पोटा पाण्याला बघू दे.
मला बी सपोर्ट करा काम करा साठी.
लोन मधून आपल्याला लोन मधून पहिले आपल्याला बाहेर,
माझा तर तुम्हाला सपोर्ट आहेच ना, टेन्शन घेवत ना का
लोन मधून तर बाहेर निघू दे पहिले.
भाई. नक्की निघशील, लवकर निघशील, टेन्शन नको जाऊ. तिकडं कशी लाल परी चमकतो तुझ्या मागे. हा अरे फरारी आहे, फरारी आहे.
ती पण दुसरी, दुसरी एक लालपरी.
हा हो, दुसरी एक लाल परी, छोटी छोटी लाल परी. हा छोटी. चला गाईस, शिर्डीवरून जाऊन आलो. पहिले आपल्या अमोलला एक लाडूचा पॅकेट दिला, एक आत्याच्या घरी दिला, अमोलनी कोमलला दिला. <laughs> साईराम, ओम साईराम, जय साईराम.
साईराम.
आपण पण जाऊ शिर्डीला परत जाऊ जाऊ. चला गाईस, सलूनच्या बाहेर बसलेलो, सलूनच्या बाहेर बसलेलो आहे, तिथे आमची देवी बसले बघा. आणि बघा सलूनच्या बाहेर बसलेले आपले इन्स्टा युट्यूब फॅमिली, आपले फॅन्स आलेले आहेत आपल्याला भेटायला. बाकी ते रिक्षा घेऊन आल्या. कुठले तुम्ही?
आम्ही मोठ्या गावातलं.
मोठे गावातले तुम्ही? हा नाव काय तुझा? तुझा रे?
रोहन तर बघ फॉलो केलं
तुझा? तुझा रे?
हिमांशू.
हिमांशू. मग तुम्हाला दिसलो कसा मी?
आम्ही जात होतो. मी सांगितलं आता बसलाय.
हा का? मग रिटर्न रिक्षा फिरवली का? रिक्षा कोण चालवतो नक्की? तू चालवतो? किती वर्ष झाली?
16.
16 वर्ष झाली तुला रिक्षा चालवतो? 16 वर्ष म्हणजे किती 16 महिने झाले का 16 वर्ष?
नाही, 16 महिना.
16 महिने झाले असं बोल ना. चालो भाई चालो, नक्की रिक्षा चालव, रिक्षा चालवून मोठा होशील. मी पण रिक्षाच चालवतो पहिले. रिक्षा चालू चालवून मी एवढी मेहनत केली, आज मी इथपर्यंत आहे. आणि बघा आपल्यासोबत आज फोटो बिटो काढायला पोरं येतात. कसा वाटला तुम्हाला भेटून? कसा वाटला मला?
एक नंबर.
नक्की ना?
हो ना, किती दिवस पासून भेटला. आम्हाला वाटलं की आता गावाची पालखी असेल तेव्हा भेटणार का, आताच भेटला तू.
नक्की असंच सपोर्ट ठेवा. हा, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला चला, तर गायच आता आलोय आपण सलूनमध्ये. सलूनमध्ये आल्याच्या नंतर कोमलला दिला, सॉरी, यो कोमलला दिला लाडू. यो कोमल आणि अमोल, यो अमोल इथेशी ना, अमोलला दिला लाडू. <laughs> तर गाईच यांचा मस्तपैकी त्यावेळी सलूनमध्ये बघा नवीन काहीतरी केलेलं आहे, पिंक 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 पिंक. तर समोर पण तुम्ही बघू शकता, इकडे पिंक पिंक आहे, चप्पल भी पिंक. अरे किसके वजह से पिंक पिंक बोलते? खाने में भी पिंक ही डालते हैं कोई?
हर एक चॉइस ही पिंकी है.
हाँ क्या?
पिंकी पिंकी.
लेकिन उनने हर एक चीज उनका पिंक है, लेकिन उन लोग ने ये क्यों नहीं पिंक किया फिर? इसको भी पिंक करना मांगता था ना.
ओवर बरोबर.
हाँ क्या रे, तू पण पिंक बन ना, केसा बिसा कर ना पिंक माझ्यासारखी, पहिल्यासारखी. हा भाई, जिमला जातो जरा, वाढले रे छाती बिती बाबा ना. असं बघ ना, असं ऋण वाटतं ना.
नाही रे बाबा.
उद्या जरा नाव देतो मी पोजिंगला. भाई आमचा पोजिंगला उतारणार आहे, राहून दे जे.
आपली नाही रे बाबा तब्येत तशी.
नाही वाटतं जरा इकडं असं ऋण झालेलं वाटतं. हे छाती तुझी ऋण वाटते जरा, नाही का? किती दिवस झाले?
1 वीक.
1 वीक. भाई तू पण जायचं नाही चोरीला? तू पण जाशील बाई. तुम्ही तर डेंजर दोघा बिन. याचे केसा मस्त आहेत बाकी ना का ते बघ ना, ते वेस्ट इंडिज लोक असतात तसं सेम बघ ना, अशी अशी पारल्यान गल्ल्या नशी त्यांच्यासारखी. याचे पण असं तुम्ही रेबनी बांधा ना. अरे इकडं हास ना, इकडं हास. हा पैसे बघ बहिणी, बघ 300 रुपये दिले.
नाही, 310.
ए कुठे जातो तू सलून मध्ये? इथेच येतो का? कशी असतं सर्व्हिस यांची? सेक्सी. ए, क्या बोला तू भाई ने? गजब बेइज्जती किया. असू दे असू दे, चांगला वाटला मस्त. हा ये ये, नक्की ये, पुन्हा ये. हा काय रे भाई, सेक्सी सर्व्हिस आहे तुझी तर.
मग त्यांनी केस कापले ना.
केस कापले त्यांनी. कोमल भाई देख, किधर जा रहा है तू?
मम्मी को.
हाँ.
ठीक आहे.
किधर जा रहा खाना खाने?
मम्मी को लेने.
मम्मी के लेने. अरे भाई, लाके आया, टेन्शन मत ले तू. बाकी मस्त आहे, चप्पल पण बेरका सारखी वाटते एकदम. तो बेरकाचा कसा असा भाग मधला असा फुगलेला असतं, तो बाव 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 करतो, सेम, काही फरक नाही. <laughs> काय त्यांच्या सलून मध्ये आलो ना तर कॉमेडी करण्याची काहीतरी एकदम म्हणजे जबरदस्त मजा येतं. आणि असं नाही की यांना दोघांना राग बीग नाही आहे, दोघा एकदम फ्रीली आहेत. बाकीचं तुम्हाला जर टायनेटिक सलून जर कोणाला माहीत नसेल ना, डोंबिवली वेस्टला या आणि नक्की सलूनला एकदा विजिट करा तुम्ही. बाकी तुम्हाला जर लग्नांसाठी, हल्दीला, लग्नाला, साखरपुड्याला जर कोणाचे मेकअप करायचे असेल ना, तर नक्की अमोलचा संपर्क साधा. इथे बघा, तुम्हाला जर यांची इन्स्टा ID सुद्धा, यूट्यूब ID पण आहे नक्की. बाकीचे फॅन लोक बघा आपले चालले आहेत. येस ब्रो, या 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 या, यो यो हनी सिंग, या या या, डिंचक डिचक डिंचक डिचक. तर गाईस, तो पण मस्त आहे. मी येऊ? ये ये ये, इकडे इकडे इकडे, लवकर ये, लवकर ये. भाई बघा, याला बोलतात डेअरिंग बाज. येस ब्रो, हाय, कसा आहेस?
बरं आहे.
कुठला आहेस तू?
डोंबिवलीचा.
डोंबिवलीचा.
हा.
कसा वाटला तुला मला भेटून?
भारी वाटला.
नक्की मजा केली ना?
हो.
कर एकदा यो यो हनी सिंग, यो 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 यो. ए खंदिरीचे माझे वेताले देवा, कोल्यांचे माझे वेताले देवा, देवा हो देवा, अशी देवाने केली कला, किल्ला शिवान बांधियला, चारी बाजूला पाणी निला, काय सांगू देवाची लीला. हाय दीदी, कशी आहेस? बघ, तुझा भाऊस कधी एकदम फ्रीली आहे, मस्त नाचला बघ माझ्यासोबत. बाकी तू कशी आहेस? तुझं नाव काय?
देवश्री दत्ता.
राहायला कुठे तू?
मोठ्या गाव रेल्वे.
मोठे?
मोठ्या गाव रेल्वे फाटक.
मोठे गावात रेल्वे फाटकाची इथे. व्हिडिओ बघते तू माझ्या? कसे असतात?
भारी.
भारी असताना. आता कसं वाटलं तू?
करतो रोज.
नक्की. तुला आता ब्लॉगमध्ये कसं नाचवला मी? खतरनाक ना? हा.
रुपांश कुठे?
रुपांश शाळेत गेले.
सुट्टी नाही झाली?
नाही सुट्टी.
आम्हाला सुट्टी.
तो मॅडमला तिलगुल घेऊन गेले ना, बोलतो मॅडमला सांगतात माझ्याशी गोड गोड बोल बोलत.
मी पण क्लासच्या टीचरला बोललो.
बोलला तू? तू पण बोलली?
शाळा सुट्टी.
तू बोलला ना भाई, एक नंबर हा. बाकी भारी आहेस, मजा आली. कुठले गाण्यावर नाचतोस आता?
मी नवल भोईची बहीण आहे.
राहुल भोईरची बहीण आहे?
नवल भोई.
नवल भोईरची बहीण आहे तू? हा का?
नवल भोईचा भाऊ आहे.
नक्की त्याला सांग ना लगीन करायला बरं, लगीन कर ना ना, लगीन कर.
त्याला पोरीच नाही आवडत.
का पोरी नाही आवडत त्याला? मग कोण आवडतं त्याला?
त्याला गोड, त्याला रील सारखी आवडते.
हा?
त्याला रील सारखी पोरगी आवडते.
रील सारखी पोरगी आवडते, म्हणजे जी रील्स बनवणारी. अरे बाबा, तुम्ही ते एकच नंबर त्याची वाट लावलीस रे.
गाईस, खतरनाक पोरा था बघ नवलदा, तुझी पूर्ण वाट लावली आहे मी. चला तर गाईस, कोमल आणि अमोल जेवत होता. तर बघा, काही मस्त बाजरीच्या चपात्या आणल्या. मी पण दोन घास मारल्या भाकरी, बाजरीच्या भाकरी. मग मी बोललो अमोलला, चल मला पण भूक लागली आता. आणि भूक लागलेलीच, मी डायरेक्ट चहा प्यायला इथंच नलतो. पंढरपुरीची आहे, पंढरपुरी, पंढरपूर विठुराया वाटतं, विठुरायाची आहे.
कुठे?
आत्याच्या पोऱ्याचा आहे ना इथे समोर. हा, तिथे चहा पिला. डायरेक्ट आता इथेच येऊन आपली नूडल्स मागवली अमोलबाईनी. आता खाता पोट भरून चहा. गाईच बघा, दाढी वगैरे केली, एकदम जबरदस्त केली कटिंग दाढीची, एक नंबर. केसा पण जाम भारी कपल्या, म्हणजे जाम पटली मला. पण बाईने डोक्यात माझे बघा टोपी घेतली. सलून मध्ये बी इतके टोपी घालते, इतकं ऊन बिन पडतंय. हा, बाहेर निघलो तर ठीक आहे, ऊन पडतं म्हणून घालता टोपी. इथं सलून मध्ये टोपी घेतले माझे. आणि ह्यो नवरा बायकोचा प्रेम बघायला तर बाबा गगनात मावं नाही. हो बघ, नवरा बायकोची केसा कपत, हिला थंडी तर नाही लागली, हाताची घरी घालून बसले. <laughs> बघा यो प्रेम बघा, काटले. चला, हा हा, क्या बात, क्या बात, डाल भात, डाल भात, डाल भात. हा बघा बघा बघा, याची हेअर कटिंग बघा. हे बघ, टॅनी टिप सलून आहे यांचा, जबरदस्त भाई. यांचा विषय एकदम हार्ड दोघांचा. मस्त पैकी सलून मध्ये केसा कपता. इकडे बघू कोमल, इकडे बघ ना कोमल. ई, ए इकडे बघा दोघा बी. ई थांबेला बोटू गाडी होतो. प्री वेडिंग शूट बंद, कारण की लग्ना मुहूर्तान एक काकांचं म्हणणं काय आहे, तुम्हाला आता मी स्वतःहून सांगता का जिथं जिथं प्री वेडिंग शूटला जातान तिथं तिथं कपल्स लोक एक एक दोन दोन दिवस वस्तीला राहतात. असं मी नाही बोलत, असं काका बोलतो. बघा, काकाची थोडीशी तुम्ही माहिती घ्या.
अशी सगळ्यांना विनंती करतो. आता पहिल्यासारखं झालं की आधी आपल्या इथं 56 वर्षे शेवटच्या आपल्या बक्षीस समारंभाला सगळे संघ उपस्थित राहायचे, परंतु आता आपण असे स्वार्थी झालोय.
सो फायनली गाईज, आपली आता केरेटिंग झालेली आहे आणि जबरदस्त केरेटिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकता, दाढी बघा, सेविंग बघा कशी केली, एकदम खतरनाक. केसांची कट बघा, हेअर कटिंग जशी मला पाहिजे होती ना, सेम टू सेम तशीच अमोलने करून दिले. आणि केरेटिंग बघा, केस एकदम सॉफ्ट झालेले आहेत, एकदम सॉफ्ट आहेत बघा, एकदम म्हणजे जबरदस्त सॉफ्ट केलेत केसा पण. आणि एकदम फेसिंग पण एकदम चकाचूम वाटतं, म्हणजे खतरनाक वाटतं. फक्त इथे जे डाग आहेत ते एकदम ब्लॅक दिसतात, जाऊ दे, ते पण जातील, आज ना उद्या जाणारच आहेत. पण जी मागच्या वेळेला कोमलने जे मला प्रॉडक्ट दिलेले, शॅम्पू सॉरी फेसवॉश दिलेले ना, ते जबरदस्त होते. जेव्हापासून ते फेसवॉश लावतो ना मी, तेव्हापासून माझ्या चेहऱ्यावरती डाग नाही, आपले सॉरी फोड्या नाही आल्या, पण डाग आहेत. पण डागसाठी पण तिने दिलेलं आहे. पण माझी आता दुसरी क्रीम मी चालू करणार आहे, त्याच्यामुळे मी आता दुसरी जे कोमलने जे मला प्रॉडक्ट दिले ते नाही लावणार. कोमल, कसे प्रॉडक्ट आहे?
तू
जबरदस्त आहेत. आणि खरं तुम्हाला जे प्रोडक्ट पाहिजे असतील ना, तर नक्की टॅनेटिव्ह सलूनला एकदा कॉन्टॅक्ट करा. तुम्ही या या सलूनमध्ये विजिट करा सलूनला. जबरदस्त, म्हणजे तुम्हाला जसे हेअर कटिंग पाहिजे असतील ना, तुम्हाला तशीची तशीच भेटेल. तुम्हाला ब्लीच, फेशियल सर्व गोष्टी भेटतील इथे. नक्की कोमल आणि कोमलनी नवीनच काय टाकले तुम्ही?
अकॅडमी.
अकॅडमी, हां, मेकअपसाठी जर कोणाला मेकअप शिकायचे असेल तर नक्की टॅनिटी सलूनला कॉन्टॅक्ट करा एकदा. तुम्हाला इथे वरतीच क्लास आहे त्यांचा. आपण बनवू एक दिवशी त्यांच्या क्लासचा आपण ब्लॉग, ते पण ब्लॉग बनवायचं, व्हिडिओ बनवायची बाकी आहे. 100% एक दिवस बनवू आपण. बाकी तुम्ही कमेंटमध्ये सांगा हेअरस्टाईल कशी आहे आपली आणि हेअर कटिंग कशी केलेली आहे नक्की सांगा. दाढीला सेफ वगैरे जाम भारी दिले त्यांनी. तर चला, थोड्या वेळाने आपण थोडंसं कोमलला पण विचारू, पण आता थोडंसं फेशियल करून घेता. सो फायनली गाईस, रेडी झालो आता. किती वाजता आलतो रे? किती वाजता आलतो?
2.
2 वाजता आलतो. आता वाजले किती भाई? 10 वाजून 10 मिनिटं झाले कंप्लीट.
मध्ये तू बाहेर पण गेला ना.
हा, मध्ये कुठे बाहेर गेलतो? काही बी नको सांगू. <laughs> तर चला गाईज, केरेटिंग वगैरे केले, मस्त फेशियल विशियल केली जबरदस्त एकदम. आणि फेशियल करताना भाईने माझा ब्लॉग नाही घेतला, काय घेतला नाही त्याचा त्यालाच माहीत आहे. आणि हायड्रा फेशियल केली, केरेटिंग पण केली, केसा विसा कशी केली बघ.
नव्हतं इथे.
पण यांनी दाढी काय दिसते माहिती कशी, यांनी पेंटिंग केली तिला पेंटिंग. तर या नक्की चला टायनिटिक सलूनमध्ये नक्की विजिट द्या आमच्या भावाला. तो चालले कुठेतरी, लय बिझी आहे, कोणाला भेटणार ना त्यांना.
पूजेला चाललोय.
पूजेला चाललंय का? अरे हो, सत्यनारायणाच्या पूजेला जाऊ दे, जाऊ दे.
चल तू पण चल.
नाही, मी नाही येत.
चल ना, जाऊन ये. अरे खरंच चल.
नको नको नवराज टाइम झाला म्हणा. बाबा बाबा गाईज बघा कसं की कपल्यान केसा दारी बिरी एकदम कडक वाटतं का नाही? हा मसा असा असा असा, हा आता एकदम ओके. तर चला, मी जातो आता घरा.